विज्ञान, इतिहास आणि भूगोल डिटेलमध्ये बघणार आहोत, डिटेलमध्ये है ना. हे पूर्ण आता मी एवढ्या स्पीडमध्ये शिकवत आहे की मला वाटतं 1-1.5 महिन्यात मी पूर्ण सिलेबस कंप्लीट करणार आहे. त्यानंतर आतापर्यंत NMMS ला येणारे प्रश्न आणि त्या प्रश्नांचं विश्लेषण आपण व्यवस्थित करणार आहोत. आता तुम्ही म्हणणार सर बुद्धिमत्ता पण तर आहे, बुद्धिमत्तेचे पण काही टॉपिक आपण बघणार आहोत एकदम व्यवस्थित जबरदस्त तरीके से, बढ़िया. ओके, बुद्धिमत्ता पण बघू आपण, काहीच टेन्शन घेऊ नका, एकदम सोपं आहे बुद्धिमत्ता पण. चलो तो अभी सुरू करते हैं. तर आता आज बघणार आहोत आपण असहकार चळवळ, जो 6वा धडा होता तो आपला संपलेला आहे, त्या धड्यावरील प्रश्न आज आपण बघू. ठीक आहे, चला तर पहिला प्रश्न, रिकामी जागा यांच्या सल्ल्यानुसार महात्मा गांधींनी देशभर दौरा केला. सांगू शकता तुम्ही उत्तर? Anybody no? चलो ये प्रश्न को मैं छोड़ देता हूं, उत्तर दीजिए. दूसरा प्रश्न देखते हैं जब तक हम. सत्याग्रह करणाऱ्या व्यक्तीने कशाचा वापर करू अशी गांधीजींची शिकवण होती? गांधीजींची शिकवण होती की सत्याग्रह करणाऱ्या व्यक्तीने, गांधीजी आफ्रिकेला गेले होते, आफ्रिकेला त्यांनी नवीन तत्वज्ञान प्रसारित केला आणि त्यांच्या तत्वज्ञान होता सत्याग्रह. काय होता? सत्याग्रह. पण हा सत्याग्रह कशांच्या कोणत्या मूल तत्वावर आधारित होता? तर सत्याग्रह होता अहिंसा आणि संयम, न्याय, शांतता. तुम्हाला सांगितलं बरं मी, जरा करू आपण मोर्चा बिर्चा काढू. तुम्ही जर ते कलेक्टरच्या ऑफिसच्या बाहेर, कलेक्टर साहेबांच्या ऑफिसच्या बाहेर बसले, एक दिवस झाला, 2 दिवस झाला, कलेक्टर साहेब काही आले नाही, तर काय करता मग तुम्ही? असं आम्हाला भेटायला नाही आले, रागात येता. पण महात्मा गांधींचं म्हणणं होता की आंदोलन करताना, सत्याग्रह करताना संयम बाळगावे. काय बाळगावे? संयम बाळगावे. ती एक कथा सांगितली होती मी मुलांना. कथा अशी होती की एकदा एक शिक्षक आपल्या वर्गात गेले चॉकलेट घेऊन, चांगले एकदम प्रसिद्ध चॉकलेट घेऊन गेले आणि ती चॉकलेट विद्यार्थ्यांना म्हणजे आपल्या वर्गातल्या 30 ते 30 विद्यार्थ्यांना वाटून टाकली. आणि सर काय बोलले? सर बोलले मी बाहेर जातोय, मी 15 मिनिटांनंतर येणार, तुम्ही माझ्या आल्यानंतरच चॉकलेट खावे, माझ्या आल्यानंतरच चॉकलेट खावं. बरं, सर गेले बाहेर, सर परत आले तर सर काय बघतात की मुलांनी चॉकलेट उघडलेली आहे आणि चॉकलेट खायला सुरुवात केलेली आहे आणि त्या चॉकलेटच्या टेस्टवर चर्चा सुरू आहे मुलांची. पण सरांनी एक नोटीस केलं की त्या वर्गात काही विद्यार्थी असे आहेत ज्यांनी ती चॉकलेटला हात सुद्धा लावलेला नाहीये. सर आल्यावर त्या विद्यार्थ्यांनी त्या चॉकलेटला हात लावला आणि चॉकलेट खाल्ली. सरांनी त्या विद्यार्थ्यांची नावे आपल्या डायरीमध्ये नोंदवून घेतली.
आणि त्या वर्गाच्या विद्यार्थ्यांना सरांनी 20 वर्षानंतर भेट दिली. त्या विद्यार्थ्यांना शोधलं त्यांनी, 30 विद्यार्थ्यांना. आणि जेव्हा त्यांनी त्या 30 विद्यार्थ्यांना शोधलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की 30 पैकी 25 विद्यार्थी आपल्या जीवनात काही मोठं काहीच करू शकले नाही. कोणी कामगार आहे तर कोणी पेट्रोल पंपावर काम करत आहे. पण ते 5 विद्यार्थी ज्यांनी संयम ठेवला होता आणि सरांच्या येतपर्यंत चॉकलेट खाल्ली नाही, ते आपल्या जीवनात फार मोठ्या पदावर आहेत. तर मित्रांनो, हा सगळा फळ मिळालेला आहे संयममुळे. आणि महात्मा गांधी पण सांगतात, संयम ठेवा बाळांनो. काय ठेवा? संयम ठेवा. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे, सत्याग्रह करणाऱ्या व्यक्तीने कशाचा वापर करू अशी गांधीजींची शिकवण होती. तर तो आहे अहिंसा आणि सत्य. अहिंसा आणि सत्य. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. रिकामी जागामध्ये रॉलेट कायद्याला विरोध करण्यासाठी देशात हडताळ पाळण्याचे आवाहन केले गेले. रॉलेट ऍक्ट, सिडनी रॉलेट या नालायक माणसाच्या अध्यक्षतेखाली रॉलेट ऍक्ट पास करण्यात आला होता. आणि हा रॉलेट ऍक्ट काय म्हणत होता की कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही प्रकारच्या कोर्ट केस नाही, कोणत्याही प्रकारची चौकशी नाही, कोणत्याही न्यायालयात अपील करण्याची मुभा नाही. पोलिसाला वाटलं हा माणूस चुकीचा आहे, उचला, लावा रॉलेट कायदा. एवढा भयानक कायदा रॉलेट ऍक्ट. त्याच्या विरोधात 6 एप्रिल 1919 ला हडताळ करण्याचे आवाहन केले गेले होते. Okay, yes. 13 April 1919 रोजी, 13 एप्रिल 1919 रोजी अमृतसर येथे रिकामी जागा सणानिमित्त सभा आयोजित करण्यात आली होती. 13 एप्रिल 1919 कोणती कोणती सभा होती? ते सैफुद्दीन आणि किचलू साहेब जे होते, सैफुद्दीन किचलू, त्यांना अटक करण्यात आली होती. पंजाबमध्ये फार मोठं आंदोलन सुरू होता रॉलेट कायद्या विरोधात. तेव्हा एक सभा आयोजित केली होती जलियनवाला बागमध्ये. तिथं त्या त्या जनरल, काय नाम त्याचा, ते डायर, त्यांनी गोळी मारायला लावलं, 400 लोक मेले. किती भयानक दिवस होता तो. तो दिवस कोणता होता? तो 13 एप्रिल होता. आपण त्या दिवशी काय होतं, पंजाबमध्ये बैसाखी होती मित्रांनो, बैसाखी, फसल निघत होती. त्या फसल निघाल्यावर एक त्योहार केला जातो है ना. तो त्योहार म्हणजे तो त्योहार, तो सण, त्योहार म्हणजे सण, सण मराठीत सण म्हणतात, तो सण होता बैसाखी. उस दिन इतना भयानक हत्याकांड जलियनवाला बाग में हुआ और करवाने वाला कौन? तो नालायक कौन? जनरल डायर. बैला.
पहिल्या महायुद्धात रिकामी जागा इंग्लंडच्या विरोधी गटात होता. कोण होता? तुर्कस्तान. कोण होता? तुर्कस्तान हा इंग्लंडच्या विरोधी गटात होता. पहिल्या महायुद्धात तुर्कस्तान हा इंग्लंडच्या विरोधी गटात होता. उत्तर प्रदेशातील गोरखपूर जिल्ह्यातील रिकामी जागा येथे शांततापूर्ण मिरवणुकीवर पोलिसांनी गोळीबार केला. चौरी चौरा, फेब्रुवारी 1922 ची तारीख ती. चौरी चौरामध्ये काय सुरू होतं? शांततापूर्वक मिरवणूक काढली होती, असहकार चळवळ सुरू होती आणि त्या पोलिसांनी त्या निहत्ते आंदोलनकर्त्यांवर गोळीबार केला. लोक चिडले, त्यांनी पूर्ण थाना पेटवला आणि त्या ठाण्यामध्ये 22 पोलीस कर्मचारी मृत्युमुखी पडले. आणि महात्मा गांधींनी काय केलं? बरोबर 12 फेब्रुवारी 1922 ला असहकार चळवळ स्थगित केली. जोमात असलेली चळवळ स्थगित केली. कशामुळे? चौरी चौरा हत्याकांडमुळे. ओके, हा ये देखो, रिकामी जागा यांच्या सल्ल्यानुसार महात्मा गांधींनी देशभर दौरा केला. महात्मा गांधींचे गुरु कोण होते? कोण होते महात्मा गांधींचे गुरु? गोपाळ कृष्ण गोखले. कोण होते महात्मा गांधींचे गुरु? गोपाळ कृष्ण गोखले. मग यांनी सल्ला दिला का महात्मा गांधींना? यस, यांनीच सल्ला दिला महात्मा गांधींना की तुम्ही काय करा, म्हणजे देशभर दौरा करा, बघा देशात काय सुरू आहे, कसं सुरू आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, तक्ता पूर्ण करा. स्वराज्य पक्षाचे उमेदवार 1922 मध्ये स्वराज्य पक्षाची स्थापना झाली काँग्रेसमध्येच, इलेक्शन मध्ये भाग घेतला त्यांनी. मोतीलाल नेहरू, नचिकेतकर आणि मदन मोहन मालवीय. कोण आहे तिथं? मदन मोहन मालवीय. ठीक आहे, ओके. शेजारच्या चित्रातील व्यक्तीला रिकामी जागा या पोलीस अधिकाऱ्याने छातीवर लाठीने प्रहार केला. हा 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 सँडर्स. कोण आहे ते? लाला लजपत राय. आणि ते काय बोलले होते? या प्रत्येक काठीसोबत तुमच्या शवपेटीवर, इंग्रजांच्या साम्राज्याच्या शवपेटीवर एक एक खिळा ठोकत आहे. सँडर्स हा होता आणि याला गोळी मारली भगतसिंगनी नंतर. 1893 मध्ये महात्मा गांधी कोणत्या कामाने अमेरिकेत गेले होते? वकिलीच्या कामाने. कोणत्या कामाने? वकिलीच्या. पहिल्याच आपली ती पहिली जी वकिलीची केस होती मामीबाईवाली, त्याच्यामध्ये चक्कर आली होती महात्मा गांधींना. विचार करा, म्हणजे एवढा भित्रा माणूस जो बोलू शकत नव्हता तो आपल्या देशाचे महात्मा बनतात नंतर. म्हणजे काही पण शक्य आहे मित्रांनो. यस. पंडित नेहरूंनी 26 जानेवारी हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करण्याचे ठरवलं, बरोबर. 1929 मध्ये जेव्हा नेहरू अहवाल दिला गेला, नेहरू अहवालामध्ये काय म्हटले जवाहरलाल नेहरू, जर तुम्ही 31 डिसेंबर 1929 पर्यंत आमची मागणी पूर्ण केली नाही तर आम्ही पूर्ण स्वराज्याचा ठराव पास करू, पूर्ण स्वातंत्र्याचा ठराव पास करू. आणि त्यावेळेसच ते म्हणले, रावी नदीच्या काठावर त्यांनी झेंडावंदन केला, पहिल्यांदा तिरंगा फडकवला गेला रावी नदीच्या काठावर 31 डिसेंबर 1929.
आणि 26 जानेवारी 1931 हा दिवस पूर्ण भारतात स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करण्यात आला आणि म्हणून प्रजासत्ताक दिन 26 जानेवारीला आपण ठरवला आहे. गांधी युग कालखंड, मी तुम्हाला 3 कालखंड सांगितले. एक मवाळ युग आहे 1885 ते 1905, 1905 ते 1920 तिलक युग म्हणजे जहाल युग म्हणू आपण, आणि 1920 ते 1947 गांधी युग. घटना कालानुक्रमे लावा. चौरी चौरा 1922, चंपारण्य 1970. महात्मा गांधी भारतात आल्यावर त्यांचा पहिला सत्याग्रह कुठं? चंपारण्य. काय झाला होता? नीडमाले मालक काय करायचे? कॉन्टॅक्ट करायचे कास्तकारांसोबत, त्यांच्या नीड कमी पैशांनी विकत घ्यायचे. गांधीजी गेले, निडेमाल्यांसोबत आंदोलन केलं आणि शेवटी ते जिंकले. नागपूर येथे राष्ट्रीय सभा अधिवेशन 1920 ऐतिहासिक सभा झाली होती. चित्तरंजन दास यांनी तो ठराव पारित केला तिथं बहिष्काराचा, राईट. खेडा सत्याग्रह 1918. खेडामध्ये काय होता? सेसारा जास्त होता, त्या सेसाराच्या विरोधात उतरले गुजरातमध्ये लोक. महात्मा गांधी सपोर्ट केला आणि सरकारने सेसारा माफ केला. चलो अब इसको कालानुक्रम से लगा दो तो सबसे पहले क्या आएगा? ब, उसके बाद आएगा ड, उसके बाद आएगा क और उसके बाद आएगा अ, तो हमारा आंसर हो जाएगा ये, राइट. ओके. 1922 मध्ये राष्ट्रीय सभेच्या अंतर्गत रिकामी जागा पक्षाची स्थापना झाली, स्वराज्य पक्षाची. कोणत्या पक्षाची? स्वराज्य पक्षाची. रौलेट कायद्यात पुढीलपैकी कोणती तरतूद होती? विना चौकशी अटक करणे, न्यायालयात खटला न भरता तुरुंगात डांबणे, दिलेल्या शिक्षेविरुद्ध अपील न करणे, वरीलपैकी सर्व. उत्तर काय येईल? वरीलपैकी सर्व, बरोबर आहे. घटना व साल यांची अयोग्य जोडी ओळखा म्हणते. 1915, 9 जानेवारी 1915, 9/1/1915. आणि म्हणून 9 तारखेला आपण प्रवासी दिवस साजरा करतो. 17वा प्रवासी दिवस 2023 मध्ये आपण साजरा केला. प्रत्येक 2 वर्षांनी प्रवासी दिवस साजरा केला जातो. ओके. 1919 जलियनवाला बाग हत्याकांड, बरोबर आहे, 13 एप्रिल 1919. 1928 सायमन कमिशन भारतात आला, सायमन गो बॅकचा नारा लावण्यात आला, बरोबर. तर पहिलाच ऑप्शन चुकीचा आहे. 1920 ला लोकमान्य टिळक पंजाबमध्ये गेले, हा ऑप्शन चुकीचा आहे. 1 ऑगस्ट 1920 टिळक आपल्याला सोडून गेले, आपल्याला म्हणजे त्यावेळेस त्या लोकांना सोडून गेले, म्हणजे आपल्याला पण सोडून गेले म्हणू आपण. शेजारच्या व्यक्तीने हत्या करण्याचा निषेध म्हणून या कोण आहेत हे? हे आहेत गुरुदेव, गुरुवर्य. कोण आहेत गुरुदेव? रवींद्रनाथ टागोर. काय लिहिलं यांनी? जनगणमन, आपला राष्ट्रीय गीत, रवींद्रनाथ टागोर.
कोणत्या पदवीचा त्याग केला त्यांनी? सर या पदवीचा त्याग केला. सर इंग्रजांनी दिली होती सर. का? कारण यांना एक नोबेल भेटला होता यांच्या पुस्तकावर. कोणतं? गीतांजली. गीतांजली या पुस्तकाला, या साहित्याला 1913 मध्ये नोबेल मिळालेला आहे. ओके. असहकार चळवळीचा निश्चित कार्यक्रम कोणता? शासकीय कार्यालयावर बहिष्कार, न्यायालय व परदेशी वस्तूंवर बहिष्कार, सरकारी शाळा महाविद्यालय बहिष्कार, वरील सर्व. उत्तर काय येईल? वरील सर्व. 1921 मध्ये मुंबईत कोण आला होता? Prince of Wales. कोण आले होते? Prince of Wales. रिकामी जागा कारणास्तव गांधीजींची तुरुंगातून सुटका करण्यात आली. त्यांची प्रकृती बरोबर नव्हती. जेव्हा 1922ला त्यांनी चौरी चौरा रद्द केला, मार्चमध्ये महात्मा गांधींना अटक करण्यात आली मार्च 1922 मध्ये, त्यानंतर त्यांची प्रकृती ढासळलेली होती, म्हणून इंग्रजांनी त्यांना सोडून दिलं. ओके. भारत मंत्री बर्कनहेड काय म्हणला होता? काय म्हणला होता? काय म्हणला होता? अरे तुम्ही तुमचं संविधान लिहूच शकत नाही म्हणे. कोण बोलला होता असा? भारत मंत्री बर्कनहेड बोलला होता 1929 मध्ये. त्यावेळेस मोतीलाल नेहरूच्या नेतृत्वात एक कमिटी बनवली गेली आणि त्यांनी नेहरू अहवाल प्रस्तुत केला. कोणता अहवाल प्रस्तुत केला 1929 मध्ये? नेहरू अहवाल. त्या नेहरू अहवालामध्येच म्हटलं होतं की जर तुम्ही आमचा अहवाल मान्य केला नाही 31 डिसेंबर 1929 पर्यंत, तर आम्ही पूर्ण स्वराज्याचा ठराव पारित करू. आणि केलं मग त्यांनी लाहोर अधिवेशनामध्ये केलं 31 डिसेंबर म्हणजे डिसेंबर महिन्यात 1929 मध्ये. ठीक आहे. तो अभी क्या आएगा इसका उत्तर? भारतीय लोक, हा, भारतातील नेते एकमताने राज्यघटना तयार करू शकत नाही, हे कोण म्हटलं? बर्कनहेड बोलला होता. लोकमान्य टिळकाचे निधन 1920, 1 ऑगस्ट, लक्षात ठेवायचं, 1 ऑगस्ट 1920. राष्ट्रीय चळवळी सूत्रे लोकमान्य टिळकाच्या मृत्यूनंतर कोणाकडे आली? महात्मा गांधींजीकडे आली. कोणाकडे आली? महात्मा गांधींजीकडे आली. कोणत्याही भारतीयाला विना चौकशी अटक करण्याचा अधिकार कोणत्या कायद्याने दिला? रौलेट कायद्याने. कोणत्या कायद्याने? सिडनी रौलेट है ना, लक्षात ठेवायचं. जलियनवाला बाग हत्याकांडाच्या चौकशीसाठी सरकारने कोणत्या कमिशनची नियुक्ती केली? जलियनवाला बाग आता तुमच्या पुस्तकात नाही दिला आहे, पण हंटर कमिशनची नियुक्ती केली. भारतात हंटर कमिशन 2 वेळा आलेला आहे. मी तेवढ्या डिटेलमध्ये जाणार नाही, पण याच्यापूर्वी शिक्षणाशी संबंधित हंटर कमिशन आला होता आणि महात्मा फुलेंनी हंटर कमिशन समोर साक्ष दिली होती, म्हणजे इंटरव्ह्यू म्हणजे त्यांना बोलले होते की काय काय शिक्षणाची स्थिती आहे. तर लॉर्ड वेलेस्ली होता तेव्हा. ओके. हंटर कमिशन 2 वेळा आलेला आहे. हा हंटर कमिशन जलियनवाला बाग हत्याकांडाच्या विरोधात आला होता. आणि या हंटर कमिशनने तुम्हाला म्हणजे आश्चर्य वाटेल की ज्या नालायक माणसाने सँडर्सनी या भारतात गोळ्या म्हणजे जलियनवाला बागमध्ये गोळ्या मारायला लावल्या, त्याचा सत्कार तिथं इंग्लंडमधील त्यांच्या लोकसभेमध्ये त्यांची जी आहे संसद तिथं त्याचा सत्कार केला गेला. विचार करा तुम्ही त्यांची मानसिकता किती खालच्या दर्जाची आहे की त्यांनी त्या माणसाचा सत्कार केला ज्या माणसाने भारतात 400 लोकांना फालतूमध्ये मारून टाकलं, त्या सँडर्सचा सत्कार केला तिथं. आणि हंटर कमिशनने काय केलं, त्याला म्हटलं की नाही नाही त्याची काही चूकच नाही. बघा एवढा हाय लेवलचा नालायकपणा.
गांधींच्या नेतृत्वाखालील खेडा सत्याग्रहाचा शेवट कसा झाला? कसा झाला? सरकारने सेसरा माफ केला. काय केलं सरकारने? सेसरा माफ केला. लोकमान्य टिळकांचा मृत्यू ज्या साली झाला त्या सालचे राष्ट्रीय सभेचे अधिवेशन कुठे झाले? नागपूरला 1920 मध्ये. लक्षात ठेवायचं, ऐतिहासिक सभा अधिवेशन होता तो. भारतातील राजकीय पक्षांनी सायमन कमिशनवर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला, कारण सायमन कमिशन मध्ये एकही भारतीय सदस्य नव्हता. अरे तुम्ही आमच्यासाठी तुम्ही संविधान तयार करण्याच्या प्रयत्नात आहात. संविधान कसं तयार करायचं असेल तुम्ही कमिटी तयार केली आणि त्या कमिटीमध्ये एकही भारतीय नाही. विरोध झाला. पूर्ण भारतात सायमन गो बॅकचे नारे लावले आणि त्यावेळेसच लाला लाजपतराय त्या सँडर्सनी लाठ्या मारल्या होत्या. त्या सँडर्सला मग धडा शिकवला भगतसिंगनी. भगतसिंग म्हणजे ग्रेट पर्सन. शेजारच्या चित्रातील व्यक्तीच्या बाबतीत असत्य विधान कोणते? हे शेजारील व्यक्ती दिसतात कोण आहे? चाचा नेहरू, भारताचे पहिले पंतप्रधान. यांनी संपूर्ण स्वराज्याची मागणी केली होती का? नाही केली होती. हे असे बोलले होते की जर तुम्ही नेहरू अहवाल मान्य नाही केला तर आम्ही पूर्ण स्वराज्याची मागणी करू. मुस्लिम लीगच्या स्थापनेत पुढाकार घेतला. यांनी पंचशील तत्वे जाहीर केली. आता इथे एक प्रश्न बनतो, एक मिनिट. <clears throat> पूर्ण स्वराज्याची मागणी केली यांनी, मुस्लिम याच्यामध्ये यांच्या मुस्लिम लीगच्या स्थापनेत पुढाकार नव्हता. आपला उत्तर हा येईल. ओके, हा उत्तर येईल. मुस्लिम लीगच्या स्थापनेत त्यांचा पुढाकार नव्हता. मुस्लिम लीगच्या स्थापनेत इंग्रजांचा पुढाकार होता. आगा खानच्या नेतृत्वात मुस्लिम लीग स्थापन करण्यात आली होती. पूर्ण स्वराज्यांची मागणी जवाहरलाल नेहरू आणि सुभाषचंद्र बोस यांनीच पहिल्यांदा केलेली आहे, लक्षात ठेवा. ह्या दोघांचीच इच्छा होती की आम्हाला पूर्ण स्वराज्य पाहिजे. बरं, नेहरू अहवालामध्ये पुढील पैकी कोणती बाब नव्हती? कोणती बाब नव्हती? प्रौढ मतदान पद्धती लागू करावी ही होती. भारतीयांना मूलभूत नागरिक हक्क द्यावे हे होती. भाषावर नियंत्रण करावी ही होती. ही ही नव्हती. हा उत्तर येईल आपला. हा उत्तर आहे आपला. उत्तर हा आहे. बाब नव्हती विचारलाय, हा चुकीचा वाक्य आहे. भारताला संपूर्ण स्वराज्य द्यावी ही मागणी नव्हती नेहरू अहवालामध्ये. त्यानंतर म्हणे की जर तुम्ही आमचा अहवाल स्वीकार केला नाही तर आम्ही पूर्ण स्वराज्याची मागणी करू. ठीक आहे. गांधीजी रिकामी जागा झाली दक्षिण चुकलेलं आहे, दक्षिण आफ्रिकेतून भारतात परत आले 1915. कब आए वापस वो? 1915. हा थोडासा दिसत नाहीये, याला आपण झूम करू थोडासा. अरे बापरे, तो बहुत फट गया, छोटा करते हैं. हाँ ठीक है, ओके. 1920 ते 1947 हा भारतीय स्वातंत्र्य चळवळीचा कालखंड रिकामी जागा म्हणून ओळखला जातो. 1920 ते 1947, 1920 ते गांधी युग. सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी गांधीजींनी रिकामी जागाचे सत्याग्रह अभिनव तंत्र, कोणते सत्याग्रहाचे अभिनव तंत्र अवलंबले. गांधीजींच्या भारतातील पहिला लढा कोणता होता मित्रांनो? चंपारण्य सत्याग्रह 1917, बिहार.
नीडमले मालक, नीड मले मालकांसोबत होता. जलियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोरनी सर ही पदवीचा अस्वीकार केला. गांधींनी आपल्या कार्याची सुरुवात दक्षिण आफ्रिका या देशातून केली, राईट, दक्षिण आफ्रिकेमधून. अन्याय करणाऱ्या व्यक्तीला संयमाने व अहिंसेच्या मार्गाने सत्य व न्यायाची जाणीव करून देणे व तिचे मत परिवर्तन करणे रिकामी जागाचे उद्दिष्ट होते, सत्याग्रहाचे उद्दिष्ट होते. कशाचे उद्दिष्ट होते? सत्याग्रहाचे. असहकार लिहायचं नाही, सत्याग्रहाचे उद्दिष्ट आहे ते. संयम, अहिंसा, न्याय, सत्य. ओके. जलियनवाला बाग हत्याकांडाची चौकशी करण्यासाठी ब्रिटिश सरकारने हंटर कमिशनची नियुक्ती केली. कशाची नियुक्ती केली? हंटर कमिशनची. मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? सेनापती बापट. मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? सेनापती बापट यांनी केले. भारतातील राजकीय पक्षांनी सायमन कमिशन बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला, कारण मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायद्याने दिलेल्या सुधारणा नाही, ब्रिटिशांनी गांधीजी आवडत नाही. या 7 सदस्यीय कमिशनमध्ये एकही भारतीय सदस्य नव्हता. ओके, क्या आएगा उत्तर? 3. तो अयोग्य वाक्य ओळखा. चेम्सफोर्ड कायद्याने दिलेल्या सुधारणा असमाधानकारक होत्या? हो, होत्या. ब्रिटिशांनी गांधीजींना 6 वर्षाची शिक्षा सुनावली नाही. लोकमान्य टिळकांना 6 वर्षाची. हा, या 7 सांडर्स या पोलीस अधिकारी लालजींच्या छातीवर लाठीने प्रहार केला होता. यासाठी नाही, हा तर बहिष्कार केला ना त्यांनी नंतर, म्हणजे याच्यामध्ये 1 आणि 3 हा उत्तर यायला पाहिजे. ऑप्शन आहे का 1 आणि 3च्या? 1 आणि 3 योग्य व 2 व 4 अयोग्य. ठीक आहे, ठीक आहे, ओके. 1 आणि 3 बरोबर आहे, राईट. राष्ट्रीय सभेच्या रिकामी जागा अधिवेशनामध्ये संपूर्ण स्वराज्याचा ठराव संमत करण्यात आला. राष्ट्रीय सभेच्या रिकामी जागा, लाहोर अधिवेशन. गांधीजींचा आश्रम अहमदाबाद जवळ रिकामी जागाच्या नदी काठावर, साबरमती नदीच्या काठावर आहे गांधींचा आश्रम, आता पण आहे ना, बघायला जाऊ शकतो आपण. अमेरिकेतील रिकामी जागा व दक्षिण, हा अमेरिकेतील कोण? मार्टिन ल्युथर किंग आणि दक्षिण आफ्रिकेतून नेल्सन मंडेला यांनी गांधी सत्याग्रहाच्या मार्गाचा प्रभाव होता. चंपारण्य भागात ब्रिटिश मडे मालकांकडून भारतीय शेतकऱ्यांवर रिकामी जागा पिकवण्याची सक्ती केली जात असे. काय? नीळ, तंबाखू, कापूस. हा, आता काय म्हणते? मडे मालकाकडून चंपारण्यमध्ये नीळ, चंपारणमध्ये काय होता? नीळ. नगदी पिके आहेत सगळे, नीळ होता चंपारणमध्ये. या कायद्यात कोणत्याही भारतीयाला विना चौकशी अटक, कोणता कायदा होता असा? दिल्लीत अपील करता येणार नाही भारतीयांना. या कायद्याला काळा कायदा संबोधला. कोणता कायदा होता? विना चौकशी दंड देणारा कोणता होता? रौलेट कायदा होता. कोणता होता? रौलेट कायदा. शेतकऱ्यांनी 1918 मध्ये कोणत्या जिल्ह्यात साराबंदी चळवळ सुरू केली? खेडा जिल्ह्यात. कोणत्या जिल्ह्यात? खेडा जिल्ह्यात. आणि मग शेतसारा सरकारने माफ केलेला आहे. तर अशा प्रकारे आपण या धड्यावरील प्रश्न बघितलेले आहे. याच्यानंतरचा धडा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ आवडत असतील किंवा आवडले असतील आणि तुम्हाला समजत असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अलविदा. जय हिंद, वंदे मातरम.